नमस्कार anganwadi सेविका ताईंनो, R T online YouTube चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल सविस्तर माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे ताईंनो. ताईंनो, खास करून anganwadi सेविका मदतनीस यांना सूचना देण्यात आले. काय सूचना देण्यात आले ते सर्व डिटेल आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे ताईंनो. ताईंनो, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ताईंनो, anganwadi सेविका यांना स्मार्टफोन देण्यात आले. त्या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला प्ले स्टोअरला जाऊन कोणते ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी, ते आपण सर्व डिटेल या व्हिडिओमध्ये बघायचं आहे ताईंनो. ताईंनो, पुन्हा विनंती करतो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका ताईंनो. ताईंनो, चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. सर्व anganwadi सेविका मदतनीस यांना सूचित करण्यात येते की आज महाराष्ट्र शासनाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केलेली आहे. यामध्ये रुपये पंधराशे महिलाच्या महिलाच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ही योजना याच महिन्यात चालू होणार आहे. सदर योजना महिला व बाल कल्याण विभागाअंतर्गत राबवल्या जाणार आहेत. याच्या अटी व शर्ती खालीलप्रमाणे आहेत. एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील विवाहित विधवा महिला व त्या महाराष्ट्रातील रहिवासी असल्याबाबत अधिवास सर्टिफिकेट किंवा उत बघा तिसरं नंबर काय दिले ताईंनो, उत्पन्नाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे कुटुंब प्रमुखाचे उत्पन्न अडीच लाखापर्यंत नसावे. पुढील आठवड्यातील सोमवार ते बुधवारपर्यंत शंभर टक्के शंभर टक्के करून घेण्याचे उद्दिष्ट देण्यात आले ताईंनो. बघा, सर्व anganwadi सेविका मदतनीस या यांची नोंदणी सदर नारी शक्ती दूत ॲपमध्ये करून घेण्याची जबाब जबाबदारी anganwadi प्रवेशिका यांच्यावर सोपवण्यात आली आहे ताईंनो. बघा ताईंनो, तुमची नोंदणी कोणत्या ठिकाणी करायची आहे तुम्हाला नारी शक्ती दूत ॲप्स या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला तुमचं सर्व डिटेल नोंद करायचे. ते नोंद कोणी करणार आहे ताईंनो, anganwadi प्रवेशिका यांच्यावर सोपवण्यात आलं आहे ताईंनो. नोंदणी नोंदणी करत असताना उत्पन्नाचा दाखला सन दोन हजार पंचवीसपर्यंत वैध असणार असावा, जन्माचा दाखला असावा, टी सी झेरॉक्स असावी, डोमासाईल प्रमाणपत्र याच्यापैकी एक कोणतेही डॉक्युमेंट आणि रेशन कार्डची झेरॉक्स असावी, आधार कार्ड आणि लाभार्थ्यांचे नावे, बँक पासबुक झेरॉक्स हे सर्व माहिती ॲपमध्ये anganwadi सेविका यांना भरायचे आहे. सोबत आधार कार्ड असणे आवश्यकता आहे. या व्यतिरिक्त anganwadi सेविकेला गावातील आशा वर्कर, सर्व बचत गटाच्या महिला यांनासुद्धा या योजनेबाबत योजनेबाबत माहिती देऊन नारी शक्ती दूत ॲप त्यांना प्ले स्टोअरवर डाउनलोड करून त्या योजनेकरता अर्ज कराय करायला सांगावे. तसे गावातील इतर इतर पात्र असणाऱ्या एकवीस ते साठ वयोगटातील महिलासुद्धा आवश्यक कागदपत्र तयार करून गावातील सेतू केंद्रातून किंवा ग्रामसेवकाच्या माध्यमातून सदर योजनेकरता अर्ज किंवा माहिती भरण्याबाबत जनजागृती anganwadi केंद्रामध्ये माता सभा घेऊन उद्यापासून करावी. तसे एक ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत या कालावधी कालावधी गावातील कोणतेही एकवीस ते साठ वयोगटातील पात्र असणारी महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत वंचित राहणार नाही याची दक्षता सर्व anganwadi सेविका मदतनीस यांनी घ्यावी. गावातील जेवढे ग्रुप असतील त्या सर्व ग्रुपमध्ये या योजनेबाबत माहिती टाकावी. काही आवश्यकता असल्यास त्यांना बाल विकास प्रकल्प अधिकारी तसेच संबंधित प्रवेशिका यांच्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे. ताईंनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ताईंनो ताईंनो ही चांगली सूचना आहे तुमच्यासाठी, anganwadi सेविका व मदतनीससाठी ही सूचना आहे. ताईंनो ताईंनो तुम्हाला कोणतं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे हे बघा, असं तुम्हाला नारी शक्ती दूत ॲप्समध्ये आपले स्वागत आहे असं ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरला जाऊन इन्स्टॉल करायचं आहे. ताईंनो ताईंनो व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा विनंती करतो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, सबस्क् आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन तुम्हाला अंगणवाडीबद्दल व्हिडिओ तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.